सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण 6. यानंतर कितीतरी दिवसांपर्यंत रामरावांना काहीच शोध लागला नाही. हिम्मतलालांच्या जंगलाजवळील बंगल्यातून चोरीस गेलेली मोटार काही दिवसांनी मुंबईस एका रस्त्यात सापडली. पण ती तिथे कोणी टाकली याबद्दल काहीच शोध लागला नाही. रामलाल व त्यांचे साथीदार आणि रघुनाथ यांचा रामरावांना मुळीच तपास लागला नाही. त्यांनी आपल्याकडून होईल तेवढा प्रयत्न चालू ठेवलाच होता. ते स्वतः भालेराव व पोलिसांचे हस्तक हे वेश बदलून गरीब वस्तीसारखे हिंडत असत. प्राणजीवन परशरामच्या लिलाव कोठीत जाऊन गुलाबदाणीच्या पूर्वीच्या मालकाबद्दल रामरावांनी चौकशी केली. प्राणजीवनने दिलेल्या पत्त्यावर रामरावांनी तपास केला, पण त्या नावाचा मनुष्य तेथे केव्हाही राहत नव्हता असे त्यांना आढळून आले. यावरून सिद्ध झाले की त्याने आपले नाव गुप्त ठेवण्याची शक्य तेवढी खबरदारी घेतली होती. यासाठी प्राणजीवनाला त्याने खोटा पत्ता व खोटे नाव सांगितले होते. याचे कारण काय असावे त्याचाही रामरावांना अंदाज लागला नाही. त्यामुळे रामरावांची फार निराशा झाली. पूर्वीच्या मालकाचा ठावठिकाणा मिळाला असता तर त्यांना गुलाबदाणीचा इतिहास व मल्हाररावांपूर्वी ती खरेदी करण्यासाठी नेटाचे प्रयत्न करणाऱ्या लोकांची नावे मिळाली असती. फुलवाडीच्या वाड्यातल्या खुनाचे कारण व रहस्य समजण्यासाठी रामरावांनी कसून प्रयत्न चालविलेले असता त्यांना एकाएकी एक महत्त्वाचा शोध लागला. यामुळे त्यांना तपास करण्यास आणखी एक साधन मिळाले. सुंदराबाई पूर्वी राहत असे त्या घराच्या आसपास तिचा तपास करीत असताना त्यांना समजले की हल्ली ती मलबार हिलवरील एका महाग फ्लॅटमध्ये राहत असते. लगेच ते तिकडे गेले. भोवती खूप फुलझाडांचा बगीचा असलेल्या एका बंगल्यातून ती बाहेर पडलेली पाहिल्यावर रामरावांनी तेथे चौकशी केली तेव्हा त्यांना समजले की तिने हल्ली मिसेस कमळाबाई हे नाव धारण केलेले आहे. घरी परत आल्यावर त्यांनी ही बातमी भालेरावाला सांगितली. त्याने विचारले, तिनं वेश बदलला होता का? अगदी थोडा. अजूनही ती पूर्वीसारखी सुंदर व मोहक आहे. आणखी पहिल्यासारखीच ती भयंकर दिसत आहे. तिचा पत्ता सापडला हे फार चांगलं झालं. तो म्हणाला, आपण तिच्या आपण तिच्या तपासावर राहिलो तर रामलाल व पांडुरंग यांचा शोध लागण्याला फारसा कालावधी लागणार नाही. आणखी रघुनाथाचाही माग लागेल. मला वाटतं सुंदरबाईनेच त्याला आपल्या टोळीत खेचलं असलं पाहिजे. मला अजून वाटत नाही की त्यांचा रघुनाथाशी संबंध असेलसं. खुनाचा संशय आपल्यावर आहे हे त्याच्या कानी खास गेलेलं असेल. पोलीस आपल्या मागावर आहेत. आपण त्या रात्री तिथे होतो हे आपल्या वडिलांनीच पोलिसांना सांगितले आहे हे त्याला वर्तमानपत्रावरून कळलंच असेल. खुनाचा आरोप परस्पर उडवला जाईल असं तरी एक त्याला वाटत असेल किंवा खुनाशी प्रत्यक्ष संबंध असला तर आपल्या साथीदारांशी यत्किंचितही संबंध न ठेवण्याची तो खबरदारी घेत असेल. खुद्द रामलाल व पांडुरंग यांना अजून पत्ताही नसेल की आपल्याला या प्रकरणाशी त्यांचा संबंध असल्याचं कळलं आहे. आणि म्हणूनच रामलालच्या बाबतीत मला बरीच आशा आहे. आपण ही बातमी पोलिसांपासून गुप्त ठेवली हे फार बरं झालं. भालेराव म्हणाला. मला तर एकदा फार मोह झाला होता की इन्स्पेक्टर आनंदरावांना ही बातमी सांगावी. आता असं करूया की आपण रघुनाथाचा पत्ता काढा व मी सुंदराबाईंच्या बंगल्यावर पहारा ठेवतो. इतक्यात रामरावांच्या नोकराने एक बाई त्यांच्या भेटीला आल्याची वर्दी दिली. निरोपाप्रमाणे ते दिवाणखान्यात आले तेव्हा दरवाजाजवळच्या कोपऱ्यात एक गरीब बाई दीन मुद्रा करून उभी होती. रामराव आत आल्याबरोबर त्यांचे पाय धरून ती म्हणाली, कसंही करा, माझ्या यजमानांना वाचवा हो. त्यांच्या हातून कोणताही गुन्हा झालेला नाही. ते अगदी निर्दोष आहेत हो. पण बाई, तुम्ही प्रथम नीट बसा पाहू. ती बसून जरा शांत झाल्यावर ते म्हणाले, बाई, तुम्हाला मी प्रथमच पाहतो आहे, तेव्हा तुमच्या यजमानाशी माझी ओळख नाही असं मी सांगितलं तर तुम्हाला राग तर नाही ना येणार? साहेब, मी रघुनाथरावांची पत्नी. ती जराशी घुटमळून म्हणाली. हे ऐकताच रामरावांचे डोळे एकदा चमकले. तिचे सांत्वन करून तिला काहीतरी आश्वासन देणे हे आपले कर्तव्य आहे हे त्यांना समजत होते. त्याचप्रमाणे तिला थोडासा दम देऊन शक्य तेवढी माहिती तिच्याकडून मिळवणे व तिच्या मागोमाग जाऊन तिचा तपास लावणे हेही आपले कर्तव्य आहे हे त्यांना समजत होते. अनाथ स्त्रियांच्या दुर्बलतेचा फायदा घेणे ही नीचपणाची कमाल आहे असे त्यांचे मत होते. पण यावेळी आपण होऊन घरी आलेल्या स्त्रीची थोडीबहुत मदत घेणे अपरिहार्य आहे असे त्यांनी ठरविले. साहेब, मी आपल्याकडे मदत मागण्यासाठी आले म्हणून तुम्ही माझ्यावर रागावू नका. त्याच्या हातून गुन्हा झालेला नाही अशी खात्री वाटत असल्यामुळेच मी इथं आपलं साहाय्य घेण्यासाठी आले आहे. या प्रकारामुळे मला वेड लागण्याची पाळी आली आहे. रघुनाथराव हल्ली कुठं आहेत? ते हल्ली छपून राहिले आहेत. त्यांचा पत्ता मी तुम्हाला सांगू शकत नाही. याबद्दल मला क्षमा करा. पोलीस त्यांच्या तपासासाठी सारखे हिंडत आहेत. आणखी आपण पकडले जाऊ या कल्पनेनं त्यांच्या जीवाचा अगदी थरकाप उडाला आहे. हे जर हल्लीच्या घराबाहेर पडले तर त्याच क्षणी ते त्यांना कंठ दाटून आल्यामुळे तिच्याने पुढे बोलवेना. ती स्पुंदून स्पुंदून रडू लागली. रामरावांनी तिला पिण्याला व तोंड पुसून टाकण्याला पाणी आणून देवविले. तिचे मन शांत होईपर्यंत स्तब्ध राहून नंतर त्यांनी विचारले, बाई, तुम्ही रागावू नका. स्पष्टपणानं बोलणं मला भाग आहे. खोटी आशा दाखवून मी तुमची फसवणूक करू इच्छित नाही. रघुनाथरावांचा गुन्ह्याशी थोडा बहुत तरी संबंध आहे याविषयी मला मुळीच शंका संशय नाही. पण तुम्ही त्यांची हकीकत ऐकून घ्याल तर त्यांच्या निर्दोषीपणाबद्दल तुमची खात्री झाल्यावाचून राहणार नाही. खून झाल्यानंतर त्यांची तुमची भेट झाली का? हो, दुसऱ्याच दिवशी ते घरी आले साहेब. आपल्याला माहीत आहे का, त्यांना त्यांच्या वडिलांनी घराबाहेर काढलं आहे. याला आता 2 वर्ष झाली. त्यानंतर मला एक मुलगी झाली. जवळचे पैसे संपू लागले तेव्हा मीच त्यांना सुचविल्यावरून त्यांनी व्यापारातून मन काढून नोकरी मिळविण्याचा प्रयत्न करून पाहिला. पूर्वी त्यांच्याशी अदबीनं व स्नेहभावानं वागणारे लोक त्यांना मुळीच मदत करीनात. तेव्हा आम्ही मजूर वस्तीत राहायला गेलो. पण काय हो, तुम्ही नव्या ठिकाणी नवी नावं धारण केली होती काय?
होय, त्यांनी वामनराव हे नाव घेतलं होतं. नाव बदलण्याचं कारण आपल्या श्रीमंत मित्रांना आपला तपास लागू नये एवढंच. उपासमारीनं मुलगीही व्याकुळ होऊ लागली. तेव्हा फुलवाडीला जाण्याचा मीच त्यांना सल्ला दिला. गाडीभाड्यापुरते पैसे जमा करण्यासाठी या माझ्या मंगलसूत्रातले सोन्याचे मणी त्यांना काढून दिले. मणी गहाण टाकून ते फुलवाडीला गेले. वाड्यातला पहारेकरी राणोजी याच्याशी आपल्याला आत घेण्याविषयी ते बोलत असतानाच मल्हाररावांनी राणोजीला दार लावून घेण्यास सांगितलं. तेव्हा त्यांच्या जीवाचा फार संताप झाला. स्टेशनवर जाण्यासाठी ते तेथून निघाले, पण परत भाड्यापुरतेही पैसे आपल्यापाशी नाहीत असं त्यांना आढळून आलं. बराच वेळपर्यंत काय करावं या विचारात ते भटकत होते. मध्यरात्रीनंतर फुलवाडीकडे एक मोटार गेलेली दिसली. तेव्हा त्यांना वाड्यात परत जावं अशी बुद्धी झाली. ते परत आले तेव्हा दरवाजा लागला होता. तो तिथंच टाकून ते पुढं गेले. तेव्हा वाटेत पडलेली सोन्याची गुलाबदाणी त्यांच्या हाताला लागली. ती तिथं पडलेली पाहून घरात काहीतरी वेडावाकडा प्रकार झाला असावा अशी खात्री होऊन ते पुढं झाले. थोडक्याच पावलांनंतर त्यांना राणोजीचं प्रेत पडलेलं दिसलं. इतक्यात दिवा घेऊन आलेल्या एका मनुष्यानं त्यांच्यावर पिस्तूल झाडलं. गोळी लागली नाही हे पाहून तो त्यांच्या अंगावर धावला. थोडा वेळ झटापट केल्यावर हे मोकळे झाले. लगेच त्यांनी वाड्याबाहेर पळ काढला. वाड्यातल्या खुनाचा आरोप आपल्यावर लादण्यात येणार अशी त्यांना तेव्हाच भीती वाटली. ही सर्व हकीकत खुद्द त्यांनीच मला सांगितली आहे. साहेब, खरं सांगा, यावरून तुमची खात्री झाली का नाही की ते अगदी निर्दोषी आहेत म्हणून? रामराव तिची हकीकत अगदी लक्षपूर्वक ऐकत होते. ताराबाईच्या प्रश्नाला त्यांनी काहीच उत्तर दिले नाही. ते तसेच विचार करीत पडत राहिले. थोड्या वेळानं ती म्हणाली, हे पहा, थोडंसं सांगायचं राहिलं. माझी भेट घेतल्यानंतर लगेच ते फरारी झाले. पण घर सोडण्यापूर्वी त्यांनी मला आज्ञा केली की आपल्याकडे येऊन सारी हकीकत मी आपल्या कानी घालावी म्हणून. फिरलेल्या काळातही तुम्ही परत कराल अशी त्यांना जवळजवळ खात्रीच वाटत होती. कारण गोरगरिबांना मदत करण्याबद्दल आपली फार कीर्ती आहे असं त्यांनी ऐकलेलं आहे.
हे ऐकताच रामरावांची मुद्रा बदलली. रघुनाथ गुन्हेगार असता तर आपल्याकडे येण्याचा त्याने आपल्या बायकोला सल्ला खास दिला असता असे त्यांना वाटले. ते म्हणाले, तुम्ही मनमोकळेपणानं माझ्याकडे आला हे फार बरं केलं. रघुनाथरावांनीच तुम्हाला माझ्याकडे यावयास सांगितलं होतं हे ऐकून मला फार आनंद झाला. मी सांगितलेल्या हकीकतीवर तुमचा विश्वास बसला काय? ताराबाईने विचारले. तुमची त्यांची ओळख असती तर किती बरं झालं असतं. त्यांच्या हातून साऱ्या जन्मात एकही दुष्कृत्य झालेलं नाही हो. बाई, मी सारी हकीकत तुम्हाला सांगू शकत नाही. पण रघुनाथराव गुन्हेगार असले पाहिजेत अशी माझी कल्पना होती ती दूर झाली एवढं कबूल करण्यास मला हरकत वाटत नाही. मग तुम्ही त्यांना मदत करणार ना? तिने उत्तेजित स्वराने विचारले. जरा थांबा. प्रथम तुम्ही माझ्या काही प्रश्नांची उत्तरे द्या. रघुनाथराव हल्ली वाईट संगतीत आहेत का? फुलवाडीस जाण्यापूर्वी त्यांना काही दुष्ट माणसांची संगत लागली होती काय? काही दिवस एक दोन जुगारी मवाली लोकांबरोबर हिंडताना मी त्यांना पाहिलं. त्यांच्यापैकी एक इसम सुमारे 40 वर्षे वयाचा होता का? नाही, ते त्यांच्याच वयाचे होते. दुसरे कोणी मवाली लोक त्यांचे दोस्त होते का? नाही. त्या लोकांना पाहताच मी त्यांना सूचना दिली व लगेच त्यांनी त्यांची संगत सोडण्याचं मला वचन दिलं. तुम्ही दिलेले मणी त्यांनी गहाण टाकूनच भाड्याचे पैसे मिळवले काय? हो, त्या दिवशी आमची क्षमा निजली होती म्हणून मी मारवाड्याच्या दुकानापर्यंत त्यांच्याबरोबर गेले होते. ते मुंबईला केव्हा परत आले? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. भाड्याला पैसे नसल्यामुळे ते कितीतरी मैल चालत आले. पुढे ते थकून भागून रस्त्यातच ग्लानी येऊन पडले. तेव्हा एका मोटारवाल्यानं त्यांना मुंबईत आणून सोडलं. तुमची त्यांची भेट झाली तेव्हा त्यांच्यापाशी पैसे किती होते हे तुम्हाला ठाऊक आहे का? त्यांच्यापाशी फक्त 6 आणे होते. थोडा वेळ थांबून रामरावांनी विचारले, रघुनाथराव हल्ली मुंबईतच आहेत का? होय, पण त्यांचा पत्ता मी तुम्हाला सांगू शकत नाही. पत्ता सांगण्याबद्दल माझा आग्रह नाही. फरारी झाल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला चिठ्ठी किंवा निरोप आला होता का? आजच मला त्यांचं पत्र आलं. त्यांना नुकतंच काम निघालं आहे. 7-8 आणे रोज मिळतो.
तुमचा पत्ता मला सांगता का? हो. सगरजीची चाळ, भायखळ्याच्या भाजीबाजाराजवळ. मी चौथ्या माळ्यावर राहते. मला ती जागा माहीत आहे. मी आता तुम्हाला एक नाजूक प्रश्न विचारतो. सध्या तुमच्याजवळ गाडीभाड्यापुरते पैसे आहेत का? थोडेसे आहेत. जवळच राहणाऱ्या एका मजूरदारणीकडून मी 4 रुपये उसने काढले आहेत. त्यावर थोडे दिवस निभावे लागेल. मी तुम्हाला थोडीशी मदत केली तर तुम्ही तिचा स्वीकार कराल का? डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू घेऊन तिचा कंठ भरून आला. ती म्हणाली, नको नको, मला तुमची मदत घेता येणार नाही. तुम्ही करणार आहात तेवढी मदत व दाखवीत आहात तेवढी सहानुभूती याचंच ओझं मला सहन होईना. मग हे आणखी ओझं कसं वागवू? रामराव म्हणाले, आणखी 2-4 दिवसांनी मी पुन्हा प्रयत्न करून पाहीन. मी तुमच्या घरीच पुन्हा भेटीला येईन. हे पहा, धीर सोडू नका. रघुनाथराव गुन्हेगार नाहीत अशी माझी खात्री होऊ लागली आहे. मी शक्य तेवढ्या कसोशीने प्रयत्न करून त्यांच्यावरील आळ काढून टाकण्याचा प्रयत्न करीन. रामरावांसमोर गुडघे टेकून त्यांचे पाय आपल्या अश्रूंनी भिजवून ती म्हणाली, हे तुमचे उपकार मी कसे फेडू? मी माझं कर्तव्यच करीत आहे. यात उपकाराचा प्रश्नच उपस्थित होत नाही. न्यायदेवतेची फसवणूक झाली नाही म्हणजे मला माझ्या कामाचं बक्षीस मिळालं असं होईल. खरे गुन्हेगार कोण आहेत हे मला थोडंसं समजलं आहे, पण त्यांच्याविरुद्ध पुरेसा पुरावा अजून काही हाती आलेला नसल्यामुळे सध्या काही दिवस मला त्यांच्या मागे हिंडण्यातच घालविले पाहिजेत. रघुनाथराव सध्या आहेत तिथंच त्यांना राहू द्या. ते सध्या राहत आहेत तिथं कोणाला त्यांचं खरं नाव माहीत नाही ना? नाही. छान. तुम्ही मुळीच काळजी करू नका. मी लवकरच काहीतरी चांगली बातमी तुम्हाला सांगायला येईन. रामरावांच्या या आश्वासनाने शांत होऊन ताराबाई घरी जावयास निघाली. तेव्हा ती नको नको म्हणत असताही त्यांनी तिच्या हाती एक 10 रुपयांची नोट दिली. ती गेल्यावर रामरावांनी भालेरावाला विचारले, तुला काय वाटलं या बाईंच्या बोलण्यावरून? रघुनाथराव निर्दोषी आहेत अशी माझी खात्री झाली. मलाही तसंच वाटू लागलं आहे. माझ्या प्रश्नांची उत्तरं देताना तिनं मुळीच लपवाछपवी केली नाही अशी माझी खात्री झाली. फुलवाडीस ऐकलेल्या हकीकतीवरून तो दोषी असावा अशी माझी कल्पना झाली होती. पण नवी माहिती मिळाल्यामुळे पुष्कळ वेळा आपल्याला आपल्या पहिल्या कल्पना बदलाव्या लागतात. तसंच आताही झालं आहे. थोडा वेळ विचार करून रामराव म्हणाले, रघुनाथ दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अगदी थकून भागून परत आला. त्यावेळी त्याच्या खिशात पैसे नव्हते. मोटारीतून फुलवाडीहून पळालेले लोक त्यांचे साथीदार असते तर गुन्हा झाला त्याच रात्री तो मुंबईस त्यांच्या मोटारीतून परत आला असता. आणखी साथीदारांकडून मिळालेले पैसे त्याच्या खिशात सापडले असते. कारण चोरांना त्यानं निव्वळ मोहबतीखातर मदत करणं संभवत नाही. शिवाय त्यांच्या कुटुंबाच्या हलाखीच्या परिस्थितीमुळेच स्वाभिमान गुंडाळून ठेवून तो बापाकडे मदत मागण्यास गेला ही हकीकतही दिसते. एकूण मोटारीतून रामालाल, सुंदराबाई व त्यांचा आणखी एक साथीदार, बहुधा तो पांडुरंगच असावा, असे तिघे फुलवाडीला गेले असावे असं सिद्ध होऊ पाहत आहे. होय साहेब, भालेराव म्हणाला, आपली विचारसरणी अगदी रास्त आहे. रघुनाथाला वगळून बाकीच्या लोकांचा तपास करण्याची कामगिरी आता हाती घेतली पाहिजे. सुंदराबाईच्या पाळतीवर राहिल्यानं आपला कारभार साधेल असं मला वाटतं. इतक्यात जिन्यावर पावले वाजल्यामुळे भालेराव थबकला. एक दोन मिनिटांतच इन्स्पेक्टर आनंदराव आत आले. जरा स्थिर झाल्यावर त्यांनी विचारले, काय रामराव, फुलवाडीच्या खुनाच्या बाबतीत काही शोध लागला का? नाही. तुम्हाला? नाही. त्या रघुनाथानं नाव बदलून बिऱ्हाडही बदललं असावं मला वाटू लागलं आहे. शक्य आहे, रामराव म्हणाले. मग या बाबतीत मला मदत करणार ना? माफ करा, माझ्याकडे सध्या फार कामं लोंबत पडली आहेत, रामराव म्हणाले. पण मला वाटतं या प्रकरणातून तुम्ही रघुनाथाला वगळल्यास गुन्ह्याचा शोध लावणं अधिक सोपे जाईल. तुमच्या सोयीसाठी मी हे सांगत आहे.
म्हणजे काय? आनंदरावांनी आश्चर्याने विचारले. त्याचा या गुन्ह्याशी काही संबंध नाही की काय? होय, त्याचा मुळीच संबंध नाही अशी माझी खात्री झाली आहे. पण त्याच्याविरुद्ध परिस्थितीचा जबर पुरावा नाही का? आहे, तरीही तो गुन्हेगार नाही हे खास. रामराव ठासून म्हणाले. त्यानं वाड्याचं दार फोडलं नाही. त्यानं राणोजीचा खून केला नाही. तो फक्त आपल्या बापाला भेटण्यासाठी वाड्यात गेला होता. मोटारीतून मुंबईला गेलेल्या त्रिकुटात तो नव्हता. तो फुलवाडीला आगगाडीतून गेला व मुंबईला परत आला असं मला खात्रीलायक बातमीवरून समजलं आहे. पण ही बातमी तुम्हाला कोठून मिळाली? बातमी विश्वसनीय आहे एवढंच मी सांगू शकतो. पण रघुनाथाची बायकोच तुमच्याकडे आली असली पाहिजे हे मला कबूल आहे. मला तिचा पत्ता द्या बघू. खिशातून नोटबुक काढून आनंदराव म्हणाले. तुमची ही विनंती नाकबूल करणं मला भाग आहे. सरकारी अधिकारी या नात्यानं मी ही माहिती मागत आहे. आनंदराव जरा जोरात म्हणाले. तुम्हाला पत्ता मिळताच त्या बिचारीला त्रास द्याल. तिचा नवरा हल्ली तिला सोडून गेला आहे. नाही, तो फरारी आहे. मला तिचा पत्ता समजता तर मी खास त्याचा तलास लावला असता. रामराव, मला हवी असलेली माहिती तुम्ही नाकारीत आहात. याचा परिणाम कायद्याच्या दृष्टीने किती भयंकर होईल याची तुम्हाला जाणीव नाही काय? मी त्या परिणामांना भिणारा मनुष्य नाही. पोलीस लोकांना त्यांच्या कामात आपण अडथळा करीत आहात. हे पहा आनंदराव, रामराव जरा रागाने म्हणाले, मी या प्रकरणात मल्हाररावांच्या वतीनं काम करीत आहे. पोलीस खात्यानं माझी नेमणूक केलेली नाही व तुमच्या खात्याकडून मला काही तनखाही मिळत नाही. मी ज्या पद्धतीनं काम करतो त्या मार्गानं तुम्ही काळजीपूर्वक काम केलं असतं तर तुम्हालाही पुरावा मिळवता आला असता. आनंदराव संतापून उभे राहिले व जाता जाता म्हणाले, रामराव, तुम्ही गुन्हेगारांना आश्रय देण्याचा गुन्हाच करीत आहात. तुमच्या या प्रवृत्तीबद्दल मी आजवर नुसत्या बातम्या ऐकत होतो. आज प्रत्यक्ष अनुभव आला. याचा परिणाम तुम्हाला लवकरच भोगावा लागेल एवढंच मी आज स्पष्ट बजावून ठेवतो. आनंदराव निघून गेले तेव्हा रामराव मोठ्या समाधानाने कोटाच्या खिशात हात घालून सिगारेटचे फवारे सोडीत हसत उभे होते. सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण 6 येथे समाप्त.